हाय, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My Kitchenमध्ये म्हणजे आपल्या किचनमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आपण आज 2.5 किलो मैद्याचे शंकरपाळे बनवतो, अगदी बेकरी टाईप खुसखुशीत आणि मस्तपैकी छान असे. तर हे बघा मी काय काय घेतलेलं आहे, तर तुम्हाला सगळ्यात पहिले ते दाखवणार आहे आता. तर हे बघा 2.5 किलो मैदा घेतला आहे, तो चाळून घेतला आहे मस्तपैकी. आणि 2.5 किलो मैद्यासाठी मी काय काय घेतलं आहे, साखर वगैरे ते दाखवते तुम्हाला आता. 2.5 किलो मैद्यासाठी मी घेतलेली आहे 1 किलो पिठी साखर, 1 लिटर दूध, जे की रूम टेम्परेचरवर मी थंड करून घेतलं आहे. आणि इकडे घेतलं आहे 0.75 किलो तूप, जे की साजूक तूप घेतलेलं आहे मी. तर तुम्ही साजूक तुपाच्या ऐवजी वनस्पतीचा डालडा पण यूज करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. मी साजूक तूप यूज केलेलं आहे. आणि हे बघा आता आपल्याला याच्यामध्ये हे करून घ्यायचं आहे, पिठी साखर वगैरे टाकून घ्यायची आता मैद्यामध्ये. तर थोडंसं चवीनुसार मी मीठ घालणार आहे त्याच्यामध्ये. आणि आता आपल्याला याच्यामध्ये पिठी साखर घालायची, जे की मी 1 किलो पिठी साखर घेतली होती 2.5 किलो मैद्यासाठी. तुम्हाला रिपीट रिपीट करून सांगते मी. तर हे बघू शकता आता आपण हे मिक्स करून घेऊ सगळं व्यवस्थित एकत्र. <coughs> आणि गरम केलेलं जे तूप आहे तर आपल्याला त्याच्यामध्ये मोहन घालायचं आहे याच्यामध्ये मैद्यामध्ये, कारण 0.75 किलो तूप घेतलेलं आहे मी हे. आणि साजूक तूप घेतल्यामुळं मस्तपैकी खुरपूस असे शंकरपाळे होते, तर चवीला एकदम खतरनाक लागतात. तर 1 लिटर दूध मी आता छान असं थंड करून घेतलेलं आहे रूम टेम्परेचरवरती आणि पाऊण किलो तूप घेतले. तर आता आपण एक मिक्स करून घेणार आहे त्याच्यामध्ये आणि आपल्याला छानपैकी असं मळून घ्यायचं आहे. अगदी त्याला असं पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं, त्याच्यामध्ये साखर, तूप आणि मीठ. तर बघा आता मी आता त्याला पूर्णपणे मिक्स करून घेते आणि याचा असा छान असा गोळा तयार झाला पाहिजे, तेव्हा आपले शंकरपाळे अगदी मस्त खुसखुशीत होणार आहेत, एकदम बेकरी टाईप. तर हे बघा छान असे एक मिक्स करणार आहे मी आता याला. आणि नंतर छान असं दूध घालून, थोडं थोडं दूध घालून पीठ मळून घेणार आहे शंकरपाळ्याचं. <coughs> तर हे बघा मिक्स करून घेते मी आता हाताने पूर्णपणे छान. आणि प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये मिक्स करते, मळून घेणार आहे पीठ, कारण प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये अजिबात खाली चिटकत नाही पीठ, त्याच्यामुळं प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये मळायचं आहे. आणि थोडंसं जास्त असल्यामुळं थोडं मोठं बाऊल घेतलं आहे मी. तर 2.5 किलो मैद्याचे शंकरपाळे बनवते. तर हे बघा एकत्र छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला पूर्णपणे छान असं पीठ एकदम. तर हे बघा आणि न चुकता अजिबात परफेक्ट मेजरमेंट सांगितलेलं आहे, माप सांगितलं आहे मी तुम्हाला, त्याच्यात अजिबात काहीच होणार नाही. मी जेवढं सांगितलं आहे माप तेवढं जर तुम्ही ॲक्युरेट घेतलं तर शंकरपाळे अगदी खुसखुशीत आणि बेकरी टाईप होतील आपले. तर हे बघा एकदम छान अशी मूठ बघायची, पीठ बघायचं की त्याची मूठ तयार होती की नाही. तर हे बघा आता थोडं थोडं दूध घालून मी कणिक मळून घेतलं याचं मैद्याचं. तर बघा असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता किती मोठं झालं आहे ते तर, आणि शंकरपाळे एकदम खतरनाक होणार आहेत आता. आता एकत्र छान असं पीठ मळून घेते मी. बघा मस्तपैकी असं तेलकट तेलकट पीठ दिसायला लागले की नाही, एवढं माप घ्या तुम्ही आणि पीठ छान असं व्यवस्थित मळून घ्या. आणि पीठ आपल्याला थोडंसं निब्बर मळायचं, अगदी पातळ मळायचं नाही. ह्या पद्धतीमध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तर ह्या प्रमाणामध्ये जर तुम्ही पीठ मळलं तर काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर बघू शकता असे उंडे करून घ्यायचे छोटे छोटे. तर बघा उंडा केला आहे मी आता त्याचा. असा उंडा केल्याच्या नंतर आपल्याला त्याची पोळी लाटून घ्यायची. बघा याच्यावरती उंडा करून घेतला आहे मी आता. आता आपण याच्यावर पोळपाटावर पोळी लाटून घेऊ त्याची. असं छान असं मॅश करून आपल्याला पोळी लाटून घ्यायची त्याची. तर बघा मस्तपैकी छान असा उंडा करून घेतला आहे मी. आणि आता आपल्याला ती पोळी लाटून घ्यायची याची शंकरपाळ्याची. तर बघा भरपूर सारा उंडा घेतला आहे आपल्याला, कारण शंकरपाळे जे आहेत ते जाडे करायचे आहेत, जाड करून घ्यायचे आहेत, कारण थोडेसे पातळ लाटले गेले का तर त्याच्या लेअर होत नाहीत तयार, त्याच्यामुळे थोडेसे जाड लाटायचे आहेत आपल्याला शंकरपाळे. लाटून घेतली मी आता आणि तेल गरम करायला ठेवले. तर आपल्याला तेल लागणार आहे, एक तेल बॅग लागणार आहे पूर्ण शंकरपाळ्यासाठी. तर बघा मस्तपैकी पोळी करून घेतली. आता आपण याचे शंकरपाळे तयार करून घेणार आहेत. बघा एवढी लेअर ठेवायची आपल्याला शंकरपाळ्यासाठी, मग मस्तपैकी असे छान खुसखुशीत शंकरपाळे आणि लेअर मोठी असली तर भारी होते ते एकदम. आता आपण शंकरपाळे करून घेणार आहेत. तर हे बघा, आणि शंकरपाळ्याचा आकार तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला कसं करायचं आहे, कारण ते कसेही केले तर पोटातच जाणार आहेत. तर बघा मी असे शंकरपाळे बनवते, तुम्ही तुमच्या हिशोबाने बनवा तुम्हाला कसा आकार द्यायचा आहे. तर मी थोडेसे मोठे मोठे शंकरपाळे बनवते, कारण मला मोठे मोठे शंकरपाळे आवडतात करायला पण आणि खायला पण. तर हे बघा मस्तपैकी आता साईड साईडच्या ज्या दोन आहेत याच्या लेयर त्या मी साईडला काढून घेतल्यात. आणि आता आपण शंकरपाळे पूर्ण छान असे करून घेणार आहे. हे बघा, कारण म्हणजे एकसारखेच येतात ते, एक साईड साईडच्या जर ते लेअर कट केल्याच्या नंतर मस्तपैकी आता आपण लेअर कट करून घेऊ पूर्णपणे छान अशा मस्त. हे बघा, आणि हे जे आहे आपल्या पिझ्झा कट करतोच का त्याचं आहे, त्याच्यामुळे मस्तपैकी छान अशा लेअर पडतात, त्यांनी जास्त वेळ घेत नाहीत कट करायला. आता छान असे मस्त कट केल्यात आपण, आता त्याला छान असं काढून घेऊ पूर्णपणे. आल्हाद निघतात अगदी, कारण तूप जास्त असल्यामुळं खाली चिटकत नाही अजिबात शंकरपाळा. तर हे बघा मस्त तुपामुळं मस्तपैकी ते आल्हादी निघल्या जातात. हे बघा पूर्णपणे काढून घेते व्यवस्थित मी. <coughs> आणि आपल्याला आता ते तळायला टाकायच्यात. तेल पण आपलं गरम झालेलं आहे. <coughs> आता हे शंकरपाळे आपण आता तेलात सोडणार आहेत. तर सगळ्यात पहिले बघायचं आहे आपल्याला तेल गरम झालं आहे की नाही. तर तेल बघू आपण गरम झालं आहे का. तर एक शंकरपाळा टाकून बघू आपण. तर बघा टाकते मी आता शंकरपाळा. शंकरपाळा टाकून बघितला आहे, मस्त छान असे बुडबुड येतात. म्हणजे अजून थोडंसं तेल गरम व्हायचं राहिलेलं आहे, थोडा वेळ देऊ आपण त्याला अजून हे करायला.
तेल गरम होतं तोपर्यंत तुम्हाला पीठ दाखवते मी. जर असं पीठ झालं ना तर थोडंसं मळून घ्यायचं त्याच्या याच्यावरती, पोळपाटावरती, पुन्हा ते वापस नरम होतं आहे. कारण शंकरपाळ्याचं पीठ असंच होतं आहे, थोडंसं पांगल्यासारखं होतं आहे ते भरपूर वेळ असल्यामुळं. नाही तर प्रॉब्लेम काहीच येत नाही, त्याला अजिबात घाबरायचं नाही. जास्त पीठ असं थोडा वेळ झाला ना तर मॅश करायचं याच्यावरती पोळपाटावरती आणि पुन्हा शंकरपाळे लाटायला घ्यायचे. तर आता तेल छान गरम झाले मस्तपैकी एकदम कडक. आता आपण शंकरपाळे टाकून घेणार आहेत. तर बघा एका याच्यामध्ये उलथाण्यामध्ये मी झाऱ्यात शंकरपाळे घेतलेत. आता आपण तेलात टाकून घेऊ. बघा मस्तपैकी छान असं गरम झाले. सुरुवातीला आपल्याला फुल गॅस ठेवायचा आहे आणि 2 मिनिटांनी कमीच गॅस करायचा आहे. म्हणजे कसं शंकरपाळ्या आतमध्ये छान तळल्या पण जाईल आणि खुसखुशीत पण होणार आहे. आणि खूप सारं तेल घ्यायचं आहे आणि शंकरपाळ्याची क्वांटिटी थोडी कमी ठेवायची, म्हणजे शंकरपाळा अजिबात फुटणार नाही आणि तेलामध्ये असं विरघळलं जाणार नाही. तर बघू शकता अगदी तेल गरम आहे. आता कमी गॅस केलेला आहे मी आणि शंकरपाळा बघा मस्तपैकी छान तळण्यात यायला लागला आहे. शंकरपाळे बघू शकता असे मोठे मोठ्या लेअरमध्ये मस्त आपल्याला हॉटेलमध्ये भेटतात अगदी तसे शंकरपाळे घरीच करता येतात. फक्त एवढं आहे की माप व्यवस्थित घ्या. तुम्हाला सुरुवातीला मी माप सांगितले तेवढं माप घ्या. तर हे बघा मस्त एकसारख्या कलरवर छान असा शंकरपाळ्या तळल्या गेलेला आहे. बघू शकता खूप मस्त असे शंकरपाळे झालेले आहेत. कलर बघा, त्याचे साईज बघा, अगदी खुसखुशीत आणि मस्तपैकी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकल्यामुळं बिस्किटासारखेच लागते शंकरपाळे. तर मी केले त्या पद्धतीनं तुम्ही नक्की करून बघा. तर हे बघा आता पूर्ण मी छान असं त्या चाळणीमध्ये काढून घेते, म्हणजे पूर्णपणे छान असं तेल त्याचं हे होईल. बघा आता सगळे शंकरपाळे काढायचे आहेत आता. तर हे बघा शंकरपाळे काढून घेते मी. त्याचा झारे जो आहे का काढायचा थोडासा मोठा नसल्यामुळं थोडा वेळ घेतोय काढायला. तर हे बघा शंकरपाळे आता पूर्णपणे छान काढून घेतलेत आपण. तर हे बघा बघू शकता कलर बघा अगदी शंकरपाळे आता खतरनाक आलेला आहे. खतरनाक तर जेवढा आला आहे ना तेवढा छान आहे. हे बघा आता आपण एका साईडला काढून घेऊ आणि दुसरे शंकरपाळे हे करायला टाकू. दुसरा घाणा टाकते मी शंकरपाळ्याचा आता हा. आता हे पण मस्त तळून घ्यायचं आहे आपल्याला छान. आणि असे सोडायचे, ज्यांना असे आल्हादू सोडता येत नाहीत का त्यांनी असे झाऱ्यावर घेऊन शंकरपाळे सोडायचे, म्हणजे तेलापासून थोडंसं दूरच राहते, हातावर वगैरे उडत नाही तेल अजिबात. तर हे बघा आता दुसरा पण असं मस्त पहिले सुरुवातीला फुल गॅसवरती तळून घ्यायचा आहे आणि नंतर 2 मिनिटांनी मंद आचेवर ठेवायचा आहे. तर हे बघा आता मंद आचेवर ठेवलं आहे मी आणि पीठ बघू शकता असं फैलल्या फैलल्यासारखं झालं आहे, काहीच हरकत नाही आहे. पुन्हा त्याला एक उंडा करून घ्या, मॅश करून घ्या आणि पोळी लाटून त्याचे शंकरपाळे कट करून घ्या. अगदी छान असे शंकरपाळे होतात. घाबरायचं नाही असं पीठ झाल्याच्या नंतर, मस्तच राहते ते, कारण शंकरपाळ्याचं पीठ सेम असंच होते. तर बघा आपले शंकरपाळे आता मस्तपैकी छान असे. तर हे बघा आपले शंकरपाळे आता रेडी झालेले आहेत. 2.5 किलो मैद्याचे एकदम खुसखुशीत आणि लेअर बघा अगदी सुंदर असा लेअर आले त्याला. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि कमेंटमध्ये सांगायचं आहे की कसे झाले. पण मी जे दिलं आहे तेवढं माप तुम्ही घ्या आणि त्याच पद्धतीमध्ये करा. अगदी ॲक्युरेट असे माप तुम्हाला मी सांगितलेलं आहे. 2.5 किलो मैद्याला 1 किलो साखर, 1 लिटर दूध आणि पाऊण किलो तूप आणि एक तेल बॅग एवढं आपल्याला मटेरियल लागणार आहे त्याच्याकरता. तर बघू शकता अगदी हॉटेलमधले शंकरपाळेसुद्धा फिक्के पडते एवढे छान शंकरपाळे आपण घरी रेडी करू शकतो. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा. चला बाय.